नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील आजचा टोमॅटो बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव जो आहे जळगाव या ठिकाणी तीन हजार रुपये, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. सर्वात आवडता विषय शेतकऱ्यांचा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र यामध्ये सर्वाधिक जे प्रमुख तरकारी पीक असतं हे टोमॅटो असतो. सीजनेबल पीक आहे, याची साठवणूक करता येत नाही. जसं तुम्ही ज्वारी बाजरीची साठवणूक करू शकता, कारण का बघा टोमॅटो हे दोन ते तीन दिवसामध्ये लगेच खराब होत असतो. परिणामी शेतकऱ्यांना हाय त्या बाजारामध्ये हे पीक विकणं गरजेचं असतं. परंतु आता बघा, गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं टोमॅटो वीस ते तीस रुपयापर्यंत विकलं जात आहे. परंतु खर्चाचा विचार जर केला कमीत कमी तीस ते चाळीस पन्नास रुपये प्रति किलोप्रमाणे हे टोमॅटो पीक विकणं गरजेचं आहे, तर शेतकऱ्यांना याच्यामध्ये फायदा होणार आहे. कारण जर आपण बघितलं बांधणी असेल, फवारा असेल, त्याचबरोबर खत असेल, औषधं असतील, यांचा खर्च बघता टोमॅटो पीक हे अत्यंत महागडं झालेलं आहे. आता बघा जळगावमध्ये आज एकूण आवक जर बघितली तर एकशे दहा क्विंटल आवक आली, अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जळगावचा आजचा टोमॅटो मार्केट रेट पंचवीस ते तीस रुपये सरासरी दर आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, पुणे चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आली, पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे शहरामध्ये सरासरी दर जो आहे पंधरा ते वीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं शहर पनवेल सहाशे त्रेचाळीस क्विंटल आवक आले, अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल शहरामध्ये सरासरी दर जो आहे पंचवीस ते तीस रुपये आपल्याला टोमॅटोचा दिसत आहे. चंद्रपूर सहाशे तीस क्विंटल आवक आले, बाराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता नागपूर पाचशे क्विंटल आवक आले, दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता सरासरी दर वीस ते तीस रुपये आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतात. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे दर. कोल्हापूर पंधराशे, संभाजीनगर बाराशे, चंद्रपूर दोन हजार, राहुरी हजार, श्रीरामपूर पंधराशे, राहाता पंधराशे, कळमेश्वर अडीच हजार, अकलूज अठराशे, अमरावती बावीसशे, पुणे पिंपरी दोन हजार, नागपूर दोन हजार रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर वाई हजार, मंगळवेढा सतराशे, कामठी पंचवीसशे, पनवेल तीन हजार, सोलापूर दोन हजार, जळगाव तीन हजार, नागपूर अडीच हजार, कराड एक हजार, भुसावळ दोन हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप आजचे टोमॅटो बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.